शिवसेनेतर्फे राजेशजी मोरे, पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ विभाग प्रमुख राजेशजी मोरे यांच्या वतीने मुलांकरता मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि हे दरवर्षीच हा उपक्रम राबवत असतात. यावेळी अनेक विद्यार्थी या ठिकाणी येतात आणि याच माध्यमातून हे नेहमी समाजकार्य करत असतात. या माध्यमातून जे काही गरीब विद्यार्थी आहे, ज्यांना वह्या सुद्धा घेणं अशक्य आहे, अशा मुलांकरता हा उपक्रम ते दरवर्षी राबवत असतात आणि याच माध्यमातून आज गेली कित्येक वर्ष हा उपक्रम राबवत आहेत. जाणून घेऊया आत्ताच्या या बाकीच्या कार्यक्रमाविषयी आणि आज किती मुलांना या वह्या वाटप केलं आहे याविषयी.
छत्रपती शिवाजी महाराज की.
Shivsena Uddhav Balasaheb Thackeray Pune cantonment विधानसभा मतदारसंघ प्रभाग क्रमांक 16च्या वतीनं सरस्वती माता पूजक व विभाग प्रमुख राजेश पुंडलिक मोरे यांच्या पुढाकारानं विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम भव्य स्वरूपात पार पडला. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या उपक्रमाचे उद्घाटन शहर प्रमुख संजयजी मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांचं शिक्षण सुलभ व्हावं, त्यांना शालेय साहित्याची अडचण भासू नये या उद्देशानं गेली अनेक वर्ष राजेश मोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडून हा उपक्रम अखंडपणे राबवण्यात येत आहे. समाजासाठी, विशेषतः विद्यार्थ्यांसाठी काहीतरी चांगले करावे या हेतूनं प्रभाग क्रमांक 16 मध्ये या सामाजिक उपक्रमाचं कौतुक होत आहे. विद्यार्थ्यांचं भवितव्य उजळवण्यासाठी ही छोटीशी मदत मोठा फरक घडवू शकते, असे यावेळी बोलताना राजेश मोरे यांनी सांगितले. कार्यक्रमाची सांगता करताना सर्व पालक व विद्यार्थ्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना धन्यवाद देत ही उपक्रमशील परंपरा पुढे सुरू ठेवावी अशी अपेक्षा व्यक्त केली. माजी शहर प्रमुख रामभाऊ पारीख, शहर संघटिका ज्योतिताई चांदेरे, युवा सेना अधिकारी सनी गवते, रोहिणीताई कोल्हाळ, विजयताई मोहिते, संगीताताई जयस्वाल, सोनलताई जुनवणे, विद्याताई होडे, कल्पनाताई कटारे, वैशालताई सोनवणे, उपविभाग प्रमुख नितीन निगडे, विजय पालवे, सचिन घोलप, शंकर साठे, समीर खान, जुबेर शेख, आतिश अनारसे, जुबेर तांबोळी, अशफाक शेख, अभिषेक जगताप, दादा मिरगणे, संदीप धायरकर, ज्ञानेश्वर रवळे, संदीप कानडे, शंकर मोहिते, विनोद शिंदे, योगेश सूर्यवंशी, पारस सोनी, कैलास कांडगे, सुभाष खैरे, साहिल शेख, अमोल धुमाळ आदी उपस्थित होते. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ विभाग प्रमुख राजेशजी मोरे हे देखील आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. आज आपण गेले कित्येक वर्ष मोफत वह्या वाटप करतायत. आजही हा कार्यक्रम मोठ्या म्हणजे हिरिरीने आपण केलेला आहे. आज कित्येक मुले आज इथे उपस्थित आहेत. काय सांगाल आताच्या उपक्रमाविषयी?
आमचे सर्वांचे प्रेरणास्थान असं हिंदू हृदय सम्राट सरदार बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून सर्वांचे पहिले स्वागत करतो. तर आमचे मार्गदर्शक शहर प्रमुख संजय भाऊ मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज गेले कित्येक वर्ष, भाऊ जेव्हा शहर प्रमुखही नव्हते आणि आता ते शहर प्रमुख आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बऱ्याचशा योजना आमच्या शाखेच्या माध्यमातून पुणे शहर, पूर्ण पुणे शहरामध्ये आपल्या ही जी शाखा आहे शाहू उद्यान शाखा, या माध्यमातून सर्व शासकीय योजना म्हणा, वह्या वाटप म्हणा, आज गेले साधारण शिवसेनेच्या माध्यमातून तर आम्ही 12-13 वर्ष झालं वाटतोय, त्या आधीपासून मंडळाच्या माध्यमातून वाटत होतो. गेले 12-13 वर्ष आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून वाटतोय आणि असेच विविध उपक्रम आम्ही दरवर्षी सातत्याने राबवत असतो. आमच्या हातून अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहू, काम करत आम्ही राहू, लोकांची सेवा करत राहू. बाळासाहेबांनी जो आम्हाला मंत्र दिला 80% समाजकारण तो 20% राजकारण, या मंत्रावरती आम्ही जेवढं पुरेपूर उतरता येईल त्याप्रमाणे आम्ही आमची वाटचाल चालू ठेवत आहोत.
साधारण किती वह्यांचं वाटप केलं?
1000 वह्या आम्ही इथे आणलेल्या आहेत. सध्या तर 10,000 आहेत, कमी पडल्या तर अजूनही आम्ही आणायची आमची तयारी पूर्णपणे आहे. म्हणजे कोणताही विद्यार्थी इथं आपला खाली हात जाता कामा नये हा आमचा प्रयत्न राहील.
शिवसेना शहर प्रमुख संजयजी मोरे आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल, आज वह्या वाटपांचा कार्यक्रम राजेशजी मोरे यांच्या वतीने घेण्यात आलेला आहे, आपण उपस्थित आहात, काय सांगाल?
सातत्यानं पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये प्रभाग 16च्या वतीनं या ठिकाणी सातत्यानं अनेक वर्षापासून शालेय विद्यार्थ्यांना वह्याचं वाटप विभाग प्रमुख राजेश मोरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी होतंय. शिवसेनेने कायम फक्त 20% राजकारण केलंय, 80% समाजकारण, सर्वसामान्य माणसाच्या अडीअडचणीला धावून जाणं ही शिवसेनेच्या कामाची पद्धत. शिवसेना प्रमुखांनी आम्हाला घालून दिलेल्या वसानुसार तो वसा जपण्याचं काम पुणे शहरातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक शिवसैनिक हा करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून एक समाजाचं देणं लागतो आपण, ती जाणीव ठेवून विभाग प्रमुख राजेश मोरे यांनी या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप असेल, त्याचप्रमाणे अनेक सरकारी योजनांचं काम या ऑफिसमधनं या शाखेमधनं नागरिकांना होत असतं, त्याचा लाभही नागरिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घेतात आणि चांगले आशीर्वाद या ठिकाणी राजेश मोरे यांना सर्व नागरिक देत असतात. निवडणुका येत असतात, जात असतात, पण समाजाची बांधिलकी जी आहे ती जपण्याचं काम आमचा प्रत्येक शिवसैनिक या पुणे शहरामध्ये करतोय, त्याचा मला मनस्वी आनंद आहे. मी राजेश मोरे यांना या त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि पुढील राजकीय आणि सामाजिक वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देतो.
सर्वांना जय महाराष्ट्र. पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचे विभाग प्रमुख राजेशजी मोरे यांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतला आहे. त्यांच्या ऑफिसमध्ये नेहमी सुप्त असे कार्यक्रम होत असतात. मग त्या पद्धतीने शासकीय कामं असतात, वारकऱ्यांचे दिंडीचे जेवण असतं, बऱ्याच अशा योजना इथं चालू असतात, बरेच चांगले चांगले कार्यक्रम असतात. शिवसेनेच्या माध्यमातून जसं संजय भाऊंनी सांगितलं की 20% राजकारण आणि 80% समाजकारण, त्या पद्धतीने ह्या ऑफिसमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने काम चालतं आणि इतक्या चांगल्या प्रकारे लोकांचा इथं प्रतिसाद आहे आणि खूप चांगलं त्यांना मानलं जातं, त्यांचंही काम खूप छान आहे. तर आमच्या पुढील त्यांच्या कारकिर्दी, राजकीय कारकिर्दीसाठी आमच्या सर्वांच्या शिवसेना परिवाराकडनं त्यांना शुभेच्छा आहेत.
आज या ठिकाणी कॅन्टोन्मेंट विधानसभेचे विभाग प्रमुख राजेशजी मोरे आणि आमचे शहर प्रमुख संजय मोरे तसेच उपस्थित इतर सर्व यांच्या उपस्थितीमध्ये हा वह्या वाटपाचा कार्यक्रम होत आहे. प्रामुख्याने लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे आजच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी ज्या वह्यांचं प्रिंटिंग आहे ते जर आपण पाहिलं तर शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनेकडे वळवणे म्हणजे शिक्षण. हे खरं आहे की आजचा जर आपण काळाचा विचार केला तर कुठेतरी बुद्धी आहे पण भावनेचा सुद्धा विकास झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर याच वह्यांवर श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा चित्र ह्याच्यावर छापलेलं आहे की कारण इतिहासाची जोड आणि समाजसेवेची सांगड घातली तर पुढचा विद्यार्थी घडणार आहे. मला वाटतं राजेश भाऊंनी हे जे वह्यांचं वाटपाचं आज कार्य हातामध्ये घेतलेलं आहे, तसे सातत्याने ती वर्षभर वेगवेगळे उपक्रम राबवत असतात आणि आज शालेय विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. जे गोरगरीब मुलं आहेत किंवा ज्यांना आर्थिकदृष्ट्या वह्या घेणं परवडत नाही त्यांच्यासाठी ही एक पर्वणी आहे असं मी म्हणते आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
राजेश मामा आम्हाला दरवर्षी वह्या वाटप करतात. आम्ही दरवर्षी वाट बघत असतो आणि का त्यांच्या वह्या वाटपामुळे आम्हाला जरा म्हणजे वह्याची जी परिस्थिती असते त्याच्यापासून जरा हे भेटतं आणि त्यांच्या वह्या वाटप ते वह्या वाटप आम्हाला खूप छान वाटतं.
आज या ठिकाणी संजयजी मोरे आणि राजेशजी मोरे शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी हा वह्या वाटपांचा कार्यक्रम सुरू आहे. त्या कार्याला माझ्या शुभेच्छा. आणि दरवर्षी जी मुलं शिकतात त्यांच्यासाठी हे अत्यंत उत्तम असं काम करतात. जो शिकेल तोच टिकेल आणि म्हणून या ठिकाणी शिक्षणाचं महत्त्व किती आहे हे त्यांनी जाणलेलं आहे. आम्ही तेच पाहिलेलं आहे. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे किंवा कर्मवीर भाऊराव पाटील यांचा वसा घेतलेला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेतलेले या ठिकाणी असे हे राजेशजी मोरे, संजयजी मोरे, आम्ही सगळे शिवसेना आणि सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी काम करत असताना आमचं ध्येय एकच आहे, समाजसेवा. त्या माध्यमातून हा एक चांगला उपक्रम, गोरगरिबांची मुलं यातून शिक्षण घेत असतात. एक काळ आम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे की त्यावेळेस आम्हाला फुटकी पाटी असायची, वह्या तर लांबच राहिल्या, परंतु आज हे या मुलांचं नशीब आहे की अशा सगळे चांगले कार्यकर्ते या ठिकाणी लाभलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी या सर्व मुलांना या वह्यांचा शिक्षणासाठी मोठा उपयोग होईल आणि त्यातून त्यांचं जीवन घडेल आणि त्यांचं शिक्षण आणि ते मोठे अधिकारी बनवत हीच शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
काम केलंय राजेश काकांनी, ते खूप चांगलं केलंय. ते दरवर्षी हा उपक्रम राबवतात. खूप चांगलं केलंय हा उपक्रम. धन्यवाद.
आदरणीय वंदनीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन सन्माननीय राजेश भाऊ मोरे आणि संजयजी मोरे हे राजकीय क्षेत्रामध्ये नव्हे तर सामाजिक क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचं काम करत आहे. आज आपण पाहिलं गेलं तर माणसाला त्याचा सर्वांगीण विकास जर करायचा असेल तर हे शिक्षण हे फार महत्वाचं आहे. बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पितो पाषाण करतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आज आपण पाहिलं असेल की समाजामध्ये शिक्षणाचा स्तर वाढवण्यासाठी कर्मवीर भाऊराव पाटील असतील, त्याच्यामध्ये ज्ञानज्योती ज्ञानक्रांती सावित्रीबाई फुले असेल, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील, संत गाडगे बाबा असतील. संत गाडगे बाबांनी तर असं सांगितलं की तुम्ही तुमच्या घरामधली भांडी वगैरे असेल ते पण विका, पण तुमच्या मुलांना एक चांगल्या प्रकारचं शिक्षण तुम्ही द्या. एक उज्ज्वल राष्ट्र जर निर्माण करायचं असेल तर शिक्षणाचा पाया तुम्ही भक्कमपणे उभारला पाहिजे. आज आपण पाहिलं असेल की अनेक असे विद्यार्थी आहेत की त्यांना त्या ठिकाणी वह्या म्हणा की पुस्तकं म्हणा घेणं अशक्य होतं, परंतु एक आमचे मित्र जे आहेत ते राजेश भाऊ हे खूप त्या गोष्टीमध्ये अग्रेसर आहे. त्यांनी शून्यातून सुरुवात केली असल्या कारणामुळे त्यांना गरिबांचं दुःख माहिती आहे, कारण गरिबीतून त्यांनी दिवस हे केलेले आहेत आणि म्हणून त्यांना असं वाटतं की कोणी विद्यार्थी हा शिक्षणापासून वंचित राहू नये याच्यासाठी त्यांनी हा उपक्रम घेतलेला आहे आणि खूप चांगल्या चांगल्या प्रकारचे उपक्रम घेत असतात. आणि आज जर आपण पाहिला तर खूप चांगल्या पद्धतीने पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा प्रतिसाद मिळालेला आहे. तर मी त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि शुभकामना व्यक्त करतो की खऱ्या अर्थानं ते 80% समाजकारण नाही तर 100% समाजकारणच ते करत असतात आणि खूप चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व आहे आणि अशा माणसाच्या पाठीमागं सर्व समाजातील लोकांनी उभं राहणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. ते निश्चितच येणाऱ्या पुढच्या कालखंडामध्ये पंढरीच्या पांडुरंगाचरणी आणि सदिच्छा व्यक्त करतो की खूप चांगल्या प्रकारचं त्यांच्या हातून कार्य हो अशी ऊर्जा त्यांना मिळो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
राजेश काका खूप चांगले आहेत, ते हरवेळेस आम्हाला वह्या वाटतात.
माझं नाव प्रणव कुलकर्णी. मला खूप भारी वाटतं, राजेश काका पुस्तकं वाटतात. मी हर वर्षी पुस्तकं घ्यायला येतो, मला खूप चांगलं वाटतं.
सरजी इथे दरवर्षी वह्या वाटप करतात मोफत, सगळ्या गरजू विद्यार्थ्यांचं मदत करतात आणि आम्ही दरवर्षी इथे येतो.
काका दरवर्षी खूप छान काम करतायत हे आणि आम्हाला खूप सहकार्य होतं ह्या मोफत वह्यांमुळं आणि त्यांनी असंच हे समाजकार्य चालू ठेवावं. मला खूप आनंद होतोय आणि आमचं वोट प्रत्येक वर्षी काकांनाच असतं.
हां, ते पुस्तकं देत आहेत ते आम्हाला खूप चांगलं वाटतंय आणि त्यांनी असंच गरिबांना हेल्प करत राहावी आणि असंच त्यांचं नाव मोठं होत राहावं. Thank you.
ह्यांनी मला वह्या दिल्या, मला खूप चांगलं वाटलं.
राजेश काकांनी मला बुक्स दिले, मला लय चांगलं वाटलं आणि अजूनही देतात, ते चांगलं वाटतंय.